आता आम्ही शोधतो त्यांना, तुम्ही बसा याच्यावर याच्यावर याच्यावर.
हा?
चला.
आता काय म्हणावं या सावळ्याला? पोरगा लग्नाला आला तरी त्याचं नाव ठेवलं नाही, आणि त्या राजाच्या जावयाला तो गाढव बुवा म्हणतोय.
अवा साड्याकडे नजर लावून काय बसलायसा?
हा
भाकर तुकडा घ्या गिळून आणि निजा गुमान. उद्या बघू काय करायचंय ते.
गंगे, उद्या पाहायला म्या काही जिथं राहत नाही. फुकाट त्या गाढवाचं ऐकून म्या माझं मरण वडवून घेतलंय. अगं भीतीनं माझ्या पोटात डच म्हणायला लागलाय ग.
परसाकडे जाऊन मोकळे होऊन या म्हणजे बरं वाटन.
आ
हिथं बसून प्रश्न सुटणार आहे का तुमचा?
तसंच करतो. हा
कुण्या संतन म्हणलेलंच आहे, ज्याच्या अंगी नाना कळा त्याच्या पोटी सदा कळा.
काय कोणत्या संतानं म्हणलंय ग? अलीकड. अरे हा,
हा?
अरे देवा देवा, माझ्या पोटात भीतीनं डसमळतय, मडकं फुटन का अर्ध. हा देवा, एकदा मोकळा होऊन आलो म्हणजे बरं वाटन रे. चपला कुठं गेल्या? देवा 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 देवा, आयो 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 आयो. आ ए बाबा हो, अरे ह्याला तरी जाऊ द्या आता का नाही?
ए, तुझी पाठ सोडायची नाही असा हुकूम आहे आम्हाला.
अरे बाबा पळून नाही चालू कुठं, लगेच येतो जाऊन मोकळा होऊन.
ए.
ते काय नाही बाबा, आमची नोकरी जाईल. हा.
अरे काय येडे आहेत का काय रे?